प्राचार्य केशव जोंधळे यांचा बावन्नावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधील एक निष्ठावंत कार्यकर्ता, संविधान गौरव सोहळा समितीचा एक सक्रिय कार्यकर्ता, एक कुशल संघटक, एक ज्ञानार्थी, एक संस्थाचालक आणि सहृदयी लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होणारा कार्यकर्ता म्हणून त्याची त्यांची पूर्णा शहरामध्ये ख्याती आहे. अगदी पूर्णा शहरामध्ये त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक चांगलं ज्ञानार्जनाचं मोठं काम शहरामध्ये उभं केलेलं आहे. त्याबद्दल पूर्णा शहरातले सर्वच लोक त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल ऋणी राहतील. विशेषतः केशव कधीही मोठेपणाच्या मोठेपणाचा आव आवून वागला नाही. सर्वसामान्य माणसासोबतही त्यांचे संबंध अत्यंत चांगले राहिले, ही बाब होय. त्यांच्या या स्वभावामुळे मला असं वाटत नाही की पूर्णा शहरातील कोणताही कार्यकर्ता, मग तो कोणत्याही पक्ष संघटनेचा असो, तो दुखावला गेला असेल, असं कधीच घडलं नाही. सर्वसामान्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नावर अत्यंत जवळून एकनिष्ठपणे समरस होऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून केशवकडे आम्ही पाहतो. त्यांचा हा आजचा बावन्नावा वाढदिवस आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, संविधान गौरव समितीच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना सदिच्छा व्यक्त करतो. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना निरोगी आयुष्य लागो लाभो, सुखी, समृद्ध आणि समाधानी जीवन लाभो, अशा प्रकारच्या या ठिकाणी मी त्यांच्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.